नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. सकाळच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे कामांची पाहणी केली. पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या कामांची पाहणी केली. कामाची गती, सुरक्षा व्यवस्था, वाहतूक मार्गावरील पर्यायी नियोजन, प्रगती याबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना अधिकारी यांना दिल्या. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेच्या कामांची पाहणी केली. कामाची गती, सुरक्षा व्यवस्था, वाहतूक मार्गावरील पर्यायी नियोजन करून मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे काम लवकर पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मुलींची शासकीय आश्रमशाळा वरवाडा येथे जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी अचानक भेट देत विद्यार्थिनींशी थेट संवाद साधला. शाळेतील शैक्षणिक सुविधा, निवास व्यवस्था, आहार, स्वच्छता, लगेज तसेच सुरक्षेची पाहणी करून अत्यावश्यक त्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. तसेच विद्यार्थिनींच्या अडचणी समजून घेत उपाययोजना करण्याच्या सूचना अधिकारी वर्गांना दिल्या. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.